आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे की आपल्या जीवनाची किंमत काय. एके दिवशी एक माणूस गुरुकडे गेला आणि त्याला म्हणाला, मला सांगा गुरुजी, जीवनाची किंमत काय आहे? गुरूंनी त्याला एक दगड दिला आणि म्हणाले, जा आणि ह्या दगडाची किंमत शोध, पण दगड विकायचा नाही हे लक्षात घे. त्या माणसाने तो दगड बाजारात एका संत्री व्यापाऱ्याकडे नेला आणि म्हणाला, मला सांगा याची किंमत किती आहे? त्या माणसाने त्या तेजस्वी दगडाकडे पाहत म्हटले, याच्या बदल्यात मी बारा संत्री तुला देतो. तो माणूस म्हणाला, धन्यवाद, पण गुरुजी म्हणाले आहेत विकू नकोस. पुढे तो एका भाजी विक्रेत्याकडे गेला आणि त्याला म्हणाला, दगड दाखवला. भाजी विक्रेत्याने त्या चकचकीत दगडाकडे पाहिलं आणि म्हणाला, बटाट्याची पोती घे आणि हा दगड माझ्याकडे ठेव. त्यावर तो माणूस म्हणाला, मला ते विकायचं नाहीये, माझ्या गुरूंनी मनाई केली आहे. पुढे तो सोनाराकडे गेला आणि त्याला तो दगड दाखवला. सोनार त्या चकचकीत दगडाकडे बघत म्हणाला, पन्नास लाखात विकून टाक. त्याने नकार दिल्यावर सोनार म्हणाला, दोन कोटीत दे, नाहीतर त्याची जी किंमत आज सांगशील ती द्यायला मी तयार आहे. तो माणूस सोनाराला म्हणाला, माझ्या गुरूंनी तो विकण्यास सक्त मनाई केली आहे. पुढे तो हिरे विकणाऱ्या एका ज्वेलरकडे गेला आणि त्याला तो दगड दाखवला. ज्वेलरने ते मौल्यवान माणिक पाहिल्यावर प्रथम त्याभोवती लाल कपडा घातला. नंतर त्या बहुमोल माणिकाची प्रदक्षिणा केली, डोके टेकवले. मग म्हणाला, हे मौल्यवान माणिक तू कुठून आणलेस? संपूर्ण विश्व, संपूर्ण जग विकूनही त्याची किंमत करता येत नाही. हे अमूल्य आहे. तो माणूस चकित होऊन सरळ गुरूंकडे गेला आणि आपली परीक्षा सांगितली आणि म्हणाला, आता मला सांगा गुरुजी, मानवी जीवनाची किंमत काय? गुरु म्हणाले, तू आधी तो दगड संत्री विक्रेत्याला दाखवलास, त्यांनी त्याची किंमत बारा संत्री सांगितली. पुढे भाजी विक्रेत्याकडे गेलास, त्याने बटाट्याची एक गोण इतकी किंमत सांगितली. पुढे सोनाराने दोन कोटी सांगितले आणि ज्वेलरने ते अनमोल असल्याचे सांगितले. तसेच तुझे मानवी मूल्य आहे. तुम्ही ती बारा संत्री किंवा एक पोती बटाटे किंवा दोन कोटींना विकता की मौल्यवान बनवता हे तुमच्या विचारावर अवलंबून आहे की तुम्ही जीवनाकडे कसे पाहता. यावरून तात्पर्य एकच की आपण आपली विचारसरणी कधीही संकुचित होऊ देऊ नये. थोडक्यात काय तर आपल्याला मोठमोठी स्वप्न बघायची आणि त्या दिशेने आपल्याला तितकीच मेहनतसुद्धा घ्यायची आहे, कारण आपण जसे विचार करू तसंच आपलं भवितव्य घडणार आहे. रामकृष्ण हरी.